नाहीये.
बरं, ते काय असं काय समज नाही मला, ते असं काय म्हणजे माराचा प्लॅनिंग आहे का? <laughs> त्याला व्हिडिओ बनवला, त्याला अभ्यास नाही करायचा म्हणून मम्मीला जाऊन मस्काय लावा लागला येडा अण्णा. हॅलो मित्रांनो, कसे आहात, काय आहात, कसं काय चाललंय? बरं नाही, आज स्पेशली बऱ्याच दिवसांनी ब्लॉग येतोय आपला. ओके, हा आहे आर्या. त्याला व्हिडिओ बनवला म्हणजे त्याच्या जाऊन व्हिडिओ वगैरे शूट करणं त्याला आवडत नाही आहे आणि तो वागतोय कसा वेगळाच.
लेडीज आहे तो.
ठीक आहे, हा सौरभ खरात आहे. हाय बोल रे. हा दिवसभर नुसता टीव्ही टीव्ही बघून, टीव्ही बघा, ही टीव्ही आहे, टीव्ही बघून बघून नुसतं वाट लावली आहे, नुसता अभ्यास वगैरे करत नाहीये. ओके, आता ला जातो आम्ही रमा खरातकडे. बरं आहे, यांना तर ओळखताच तुम्ही, बरं आहे की नाही? ह्या युट्यूबच्या मालकीन Rama Kharat. बरं, दिवसभर तू सांगतो आज काय केलंस?
1 किलो मटण आलं.
हा बघा काय सांगते, 1 किलो मटण आला. ओके चल.
आणि काही थोडं खाल्लं.
हा.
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 नंतर थोडीशी भाजी बनवली तुमच्यासाठी, थोडीशी बिर्याणी बनवली.
हा. ओके, बरं आजची प्लॅनिंग काय होती समजा, जायची कुठं जायचं होतं, काय होतं, पण तू कशामध्ये वेळ घातलास तुला जर मला सांग.
अहो मरणाचे कंजूस तुम्ही. यायला मी म्हटलं चला बाहेर, तर चार पैसे याच्या खिशातून असे खर्च होते ना, लगेच तुमच्या खिशात काय नाही, खाली खिसा आहे तुमचा, चालले सांगायला मला.
अरे पण तसं नाही, सकाळी तुला आपली प्लॅनिंग कालची काय प्लॅनिंग होती की आपल्याला बाहेर जायचं, बरोबर? पण झोपेतून किती वाजता उठली तर?
10 वाजता.
10 वाजता झोपेतून उठली. विचार करायची गोष्ट मित्रांनो, 10 वाजता उठणार तर इतर सगळे कामं वगैरे करणार, नंतर फिरायला कधी जाणार? 10 वाजता उठली, नंतर घराचं कामकाज 2-2:30 वाजेपर्यंत, नंतर याच्या पुढे काय करत होतो बरं नाही? तर तुला टाइम कसा भेटला असता सांग, विचार. टाइम होता तुझ्याकडे? आणि सकाळपासून मला एकच बोलते की तुमच्याकडे टाइम नसतो, तुमच्याकडे टाइम नसतो. हिच्याकडे टाइम आहे का? स्वतः मी कशी आहे, माझ्याकडे टाइम मी देऊ शकते का? बरं एक नाही, मी बरेच वेळेस रमा आज जाऊया, आज जाऊया, पण हिचं काय, सकाळी उठणार, सकाळी उठल्यानंतर मग ते काय आरामसे काम धाम धाम धाम.
तुम्ही काय ते व्हिडिओ काय कंप्लीट करण्यासाठी काढायला का काय माझी व्हिडिओ काय कंप्लीट करण्यासाठी काढायला आहात का कशासाठी काढायला?
काय <laughs> कळलं नाहीये, कारण की ही रमा खूप आळशी आहे, हे मला आज दाखवायचं होतं.
झालं झालं आळशीपणा दाखव ना.
बरं आहे मग, बरं जाऊ दे, चल बोल.
चंद्राला लाजवी लाजवी सारखा,
हा एक नंबरच खड.
नाही चेहरा जगी, नाही चेहरा जगी मारमा सारखा, नाही चेहरा जगी मारमा सारखा.
<laughs> पण एक गोष्ट सांगू, तुझं नाव रमा आहे, ठीक आहे, हे गलतीने तुझ्या आई वडिलांनी ठेवलेलं आहे.
मा रमा, मा रमा म्हटले, मा रमा सारखा.
हा, कारण की त्या मा रमाई होत्या, 9 कोटीची माता होत्या त्या मा रमाई, आहे ना? बरोबर.
बरोबर.
आणि रमा आज स्पेशल खायला काहीतरी बनवणार आहे. रमा काय बनवणार?
काय नाही बनवणार. आणि मग सकाळ मग वर्षी सांगितलेलं चिकन बिकन सगळं खोटं आहे.
<laughs>
ते सगळी आहे ती शेंगाची भाजी बनवलेली, ती शिळी उरली, ती भाजी खायची. बाजरीच्या 2-4 भाकरी टाकणार आहे आणि पोरांना अंड्याची भुर्जी बनवणार आहे. बस.
बाजरीची ना माझी सोय झाली, because बाजरीची भाकरच मला आवडते. बरं आहे की नाही? आणि तू बनवते म्हणल्यावर काय प्रॉब्लेम नाहीये.
म्हणजे
बाजरीची भाकर आवडते ना, माझी आवडते बनवतेस ना.
मी बनवते म्हणून म्हणजे म्हणजे आणखीन कोण्या दुसऱ्याच्या हातचं खातात का?
<laughs>
म्हणजे असं काय म्हणणं आहे तुमचं? रोज माझ्याच हातचं खाताना.
असा अहो हो, तुमच्या हात खाते, पण असा हा गैरसमज साफ चुकीचा आहे.
ठीक आहे, चला मी स्वयंपाक बनवते.
बरं, because मैं हूँ. ओके, तर गेल्यात Rama Kharat उठून आणि आज सुट्टी होती या खास खूप चांगला वाटला, चांगला दिवस गेला. तर रमाच्या काही म्हणजे तशी रमा चांगली आहे, बरं की नाही, पण तिला हसवण्याचा थोडासा प्रयत्न केला.
हो, या चाय चाय खराब आहे का? का चायच नाही तो?
ओके, तो चाय खराब आहे रमा तो.
काय झालंय का? काय
अरे मग तू चेक कर ना, चाय खराब आहे का कसा काय,
म्हणजे मला तुम्ही पाणी टाकून ठेवलेलं असलं तर मला चाटायला लावतात ते आणि बस.
मग त्याला काय होतंय?
हा, म्हणजे
<laughs> अरे कसलाही चाय असेल तो चाय आहे ना, चाटून तर बघ.
मला शहाणे तुम्ही. हे बघा आमचं छोटस घर आणि छोटस किचन. कसं वाटलं? काय सुखी संसाराचे बाळा पुत्र.
ओके, लवकरात लवकर मोठं घर घेण्याचा प्रयत्न करणार का नाही आपण?
ते तुम्हाला माहिती, घराचा करता धरता तुम्ही.
ओके, आणि त्याच्यामध्ये तुझी काही बाजू नाही आहे, समजा मी एकट्यावरच ठेवणार तू असं.
माझी काय बाजू? मग तुमचीच बाजू. तुम्ही तर मला बाहेर जाऊ देत नाहीत ना. बाहेर कामाला जाऊ दिलं तर मी का जाईल?
ओके, तर इथं मत इथं म्हणणं आहे की बाहेर जॉब चांगला भेटला पाहिजे ना, है ना?
आता शिक्षण 12वी आणि तुम्ही ज्या M M B B B A काय त्याचा शेप घेणार तर त्याला
हा, काय एम एम बी काय काय <laughs> काय काय काय
MA BA याचा जॉब तुम्ही शोधणार, असं कुठं होईल का?
प्रयत्न केल्या अर्थी परमेश्वर मिळतो, समजलं, पण प्रयत्न खूप गरजेचा आहे.
अहो पण 12वी पासला असा कोणताही जॉब नाहीये.
बरं ते काय असं काय समजलं नाही मला, ते असं काय म्हणजे माराचा प्लॅनिंग आहे काय?
ग्रॅज्युएशन कम्प्लीट पाहिजे. ग्रॅज्युएशन कम्प्लीट पाहिजे. ओके,
ओके, तर चाय बनवतेस काय खरंच?
तो चायच आहे ना?
तो चायच आहे, पण थोडा थोडा घेऊया, मला पण दे यार चाय.
हा, मग मी पिणार आहे. काय गरज नाही.
यार ही बायको माझीच आहे नक्की यार, काय समजत नाही मला यार.
घेऊन मग काय करत तुम्हाला काय म्हणायचे बाजूवाल्याची का काय?
<laughs> अरे तसं नाही, पण प्रेम करत नाहीस ना माझ्यावरती.
मग असं काय म्हणतात नक्की माझीच आहे का?
<laughs> अरे अगं जस्ट जोक यार.
तुम्हाला काय हे आहे का कन्फ्युज? असा का जोक करायचा माझ्यासोबत ते सांगा पहिलं.
<laughs> प्रेमळ आहे मित्रांनो, बरं एक नाही, आणि खूप चांगला स्वभाव.
काय गरज नाही. आधीच सकाळी फालतू बोलून दाखवायचं, नंतर प्रेमळ म्हणायचं. तुमचं प्रेम झाला चुली.
अरे व्हिडिओ मध्ये तू ऑन the spot सांगते माझं प्रेम घालत, मी एवढं प्रेम करून तुझ्यावरती.
काय गरज नाही.
अरे यार तू सुभाष खरात अशी बोलते रमा तुम्हाला डायरेक्ट. अरे जाऊ द्या, ठीक आहे. आजची सोय म्हणजे आजची सुट्टी होती, रमाने खूप चांगल्या प्रकारे म्हणजे माझ्या सर्व झगडे वगैरे नाही केले आज, खूप चांगले वागले.
मग तुम्हाला काय म्हणायचं, मी रोज जर दर दर वेळेला सगळे करते असं म्हणायचंय का?
अरे मग करतेस, पण ह्या बाबतीत तू आज झगडे वगैरे नाही केले त्याबद्दल thank you. Okay मित्रांनो, बाय बाय. तर बाय बाय तर कर.
Bye bye.
Bye bye. चाय मला दिला पण हा.
नाही.
<laughs>